Vidarbha न्यूजची विशेष बातमी भाग 4. Dhamngaon रेल्वे तालुक्यातील गोकुळसरा घाटातून शासकीय रेती डेपोकरिता पोकलँडने अवैध उपसा सुरू आहे. सदर उपसा संदर्भात सर्व शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा कुठलीच कारवाई न झाल्याने तर दुसरीकडे गावातील रेतीच्या अवैध रेती वाहतुकीने चाळणी झालेला रस्ता नव्याने तयार होत असताना किमान रस्ता तयार होईपर्यंत रेती वाहतूक बंद करण्याची मागणी मान्य न केल्याने शेवटी गोकुळसरा ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तशी माहिती तहसील कार्यालय व मंगरुळ दस्तगीर पोलिसांना दिलेली आहे.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हा, नमस्कार.
मी विदर्भ न्यूजमधून बोलतो.
बोला बोला.
गोकुळसरा गावातल्या लोकांनी सर काही बहिष्काराच्या संदर्भात तसं काही निवेदन दिलं आहे का आपल्या ठाण्यात?
निवेदन हा दिलेलं आहे दुपारला मध्ये.
बरं.
हो.
त्या संदर्भात सर काही उपाययोजना किंवा प्रशासन स्तरावर आहे का सुरू?
हा, आमच्याकडून आम्ही तहसीलला एक पत्र देऊन आम्ही वळवत आहे. काही संयुक्तिक कारवाई असली तर आम्ही आहोत तयार.
बरं.
हो.
तालुक्यातील गोकुळसरा घाटातून पोकलँडने उपसा करून ओव्हरलोड वाहतूक राजरोसपणे केली जाते. या संदर्भात तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी या सर्वांना निवेदने दिल्यावरही कुठलीही कारवाई होत नाही. रेतीचे ट्रक पोकलँडने भरल्यामुळे नदीपात्रात 40-40 फुटाचे खड्डे पडलेले असून त्यात एखादी जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण असा सवाल गावकऱ्यांनी विचारलेला आहे. या संदर्भात सरपंच सचिव यांना विचारणा करण्यासाठी गेले असता सरपंच व सचिव नदीपात्रात गेल्यास डेपो मालकाला तुम्ही परवानगी दिल्याशिवाय घाटात येऊ शकत नाही असे म्हणून अरेरावीची भाषा करीत आहे.
हा, तर आम्ही एक महिना झाला तर माननीय जिल्हाधिकारी साहेब,
बरं.
उपविभागीय तांदूळ रेल्वे,
बोला ना, बोला.
तहसीलदार धामणगाव यांच्या इकडे वारंवार तक्रार करूनही आज जे रेती डेपोमध्ये जे काही शासनाने निर्णय हे दिले आहे, नियम दिले आहे,
बरं.
त्या नियमाचं हे रेती डेपोवाले पालन करत नाही. त्या संदर्भात आम्ही वारंवार शासनाकडे तक्रार करूनही हे काही करत नाही. त्याच्याच्यानं आता येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये
हं.
आम्ही गावकऱ्यांनी, संपूर्ण गावकऱ्यांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरं. या संदर्भात मग तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं आहे का?
हो हो हो.
कुठे दिलं आहे निवेदन?
तालुका हे तहसीलदार Dhamngaon railway police station Mangrul Dastagir आणि
बरं
उद्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे रवाना करतात.
बरं बरं बरं. आपली मागणी काय आहे या संदर्भातली?
आमची मागणी काहीच नाही आहे. आमची मागणी जे शासनाने नियम दिले आहेत रेती डिपो संदर्भात,
बरं.
त्या नियमाने रेती डिपोवाल्यांनी चालावं.
आणि आता हे रोड आहे नवीन, आता रोड शासनाने रोड दिला आहे नवीन, ह्याही रोड खराब होऊन राहिला.
बर.
त्याच्याच्यानं विद्यार्थी हे आपले काय म्हणतात बिमारी किंवा जाण्या येण्यावाल्याला फार त्रास होता.
बर.
येत्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार करण्याचा निर्णय घेतला.
ठीक आहे दादा, काही हरकत नाही. धन्यवाद.
या संदर्भातील अनेक निवेदने शासकीय दरबारी देऊन सुद्धा कुठलीच कारवाई होत नाही. जर गोकुळसरा गावात लोक राहतच नाही तर मग मतदान तरी कशाला करायचे असे विचारून रेती उपसा शासकीय वाळू धोरणानुसार करावा आणि गोकुळसरा बोरगाव निस्ताने हा रस्ता पूर्णपणे तयार होईपर्यंत रेती वाहतूक बंद ठेवावी, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे असे समजावे, असा इशारा प्रशासनास दिलेला आहे. एकंदरीत आता प्रशासन या संपूर्ण प्रकरणात कारवाई करते की काय याकडे समस्त ग्रामवासियांचे लक्ष लागलेले आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.